मतदारसंघाचे उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ आज भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बाईक रॅलीला असलेला प्रतिसाद आणि एकंदरीत बाईक रॅलीबद्दल.
मी उल्हासनगरच्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय अल्पावधीमध्ये तिन्ही पक्षाच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलं आणि त्याला भरघोस असा प्रतिसाद व्यापारी पेठेच्या लोकांनी दिला, सामान्य नोकर लोकांनी दिला, रस्त्यावर भाजी विक्रेत्यांनी दिला आणि अशा पद्धतीने एक आत्मविश्वास आमच्या मनामध्ये निर्माण झाला की यंदा दोन हजार चोवीस या लोकसभा निवडणुकीमध्ये कल्याण मतदारसंघामध्ये काहीतरी परिवर्तन घडेल आणि लोक वैशाली दरेकर सारख्या सामान्य महिलेच्या मागे उभे राहतील आणि तिला निवडून देतील.
रॅलीला कुठेतरी अडथळा निर्माण होत होता किंवा परवानगी नाकारली जात होती असं.
परवानगी आम्हाला रॅलीची दोन दिवसाआधी निवडणूक आयोगाने एक खिडकी योजनेच्या अंतर्गत दिली, परंतु काल एका पोलीस स्टेशनने आम्हाला नोटीस बजावली. त्या नोटीसच्या अकराव्या जो परिच्छेद होता त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की देशामध्ये आदर्श आचारसंहिता चालू आहे आणि तुम्ही निवडणुकीमध्ये पक्षाचे बॅनर, झेंडे वापरू नका. आता वास्तविक ही रॅली निवडणुकीच्या प्रचारासाठी होती, त्याच्यामध्ये अधिकृत उमेदवाराच्या प्रचारासाठीच परवानगी दिली आणि त्याच्यामध्ये झेंडे बॅनर वापरू नका असा नोटीस आम्हाला काढणं मला वाटतं लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम आहे. चुकून झालं असेल का दडपण आहे मला माहिती नाही, परंतु ज्यांनी कोणी नोटीस काढली त्याच्यानंतर लक्षात आलं की असं करता येत नाही आणि रॅली सुरू होण्याच्या अर्ध्या तासाआधी आम्हाला ती जाचक अट रद्द करून नवीन परवानगी दिली.